मराठा, एक मराठा, एक मराठा. अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोणता म्हणतो देत नाही? अरे कोणता म्हणतो देत नाही? जय भवानी, जय भवानी, जय भवानी. एक मराठा, एक मराठा.
आज आम्ही मनोज जरांगे पाटील यांचा 9वा दिवस उपोषणाचा असून सरकारनं कोणत्याही पद्धतीची दखल न घेता त्याच्याकडं कोणत्याही त्याचे अधिकारी, शिष्टमंडळ कोणीही त्याच्याकडं गेलेलं नाही. त्यामुळे आज समाजाचा एक भावना दुखून आज समाजाच्या अखंड मराठा समाजाच्या वतीने आज नावावरून येथे आम्ही समृद्धी महामार्गावर आंदोलन करीत आहे. तरी आज आम्ही आंदोलनाचं करण्याच्या मागं कारण सरकारला जॉब विचारण्यासाठी आम्ही इथं बसलेलो आहे. झाले 13 महिन्यापासून आंदोलन चालले. मनोज जरांगे पाटलाच्या दिवसेंदिवस तब्येत ढासळते, त्यांचं हे सहावं उपोषण असून मी सरकारला त्याची काहीच विषय समाजाव्यतिरिक्त काहीच विषय येत नाही. तरी समाजाला त्यांना मराठा म्हणजे हे सरकार का मराठा समाजा दोष असं दाखवत असेल तर त्यांना डिक्लेअर करा, आम्हाला याला आरक्षण द्यायचं नाही, द्यायचं नसेल तर नका देऊ, पण ते तर डिक्लेअर म्हणा ना. नुसतं देऊ आता देऊ नंतर आश्वासन देऊ. शंभूराज देसाई आश्वासन देते एकीकडं, एकीकडं शिंदे साहेब आश्वासन देते. अरे बा तुम्ही द्यायचंच नाही द्यायचं, तुम्ही एकच निर्णय घ्या ना. समाजाला खेळत नका ठेवू. आजपर्यंत तुम्ही काय केलं काय नाही तेवढं आम्हाला आज जिल्हाधिकारी कार्यालयातर्फे जिल्हाधिकारी साहेब इथे येऊन दाखवतील. त्याच्यानंतर आम्ही हे इथलचं आंदोलन उठण्यात येईल.
मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा 9वा दिवस आहे. आजपर्यंत सरकारचं शिष्टमंडळ त्यांच्याकडे आलं नाही किंवा त्यांची भेटही घेतली नाही. काय म्हणाल तुम्ही, काय भावना आहे तुमच्या?
हे निर्दयी सरकार नुसतं आश्वासन देऊन फसिलं आहे आतापर्यंत. जेव्हा आम्ही वाशीला गेलतो त्यावेळेसही त्यांनी आश्वासन दिलं, त्याच्याच मागण्या त्यांना त्याच्या सरकारनं बनले, त्याचेच जे जेच बनले.